आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणूक पंधरा जानेवारी रोजी होणार आहे. या निवडणुकीत सोलापूरच्या विकासाचा मुद्दा घेऊन सोलापूर महानगरपालिकेच्या सर्वच एकशे दोन जागा संयुक्त विकास आघाडी सोलापूरच्या वतीने लढवणार असल्याची घोषणा संयुक्त विकास आघाडीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत आघाडीच्या नेत्यांनी केली आहे. या पत्रकार परिषदेच्या प्रसंगी सर्व पत्रकारांना देण्यात आलेल्या प्रेस नोटमध्ये सोलापूरचा विकास डोळ्यांसमोर ठेवून सोलापूर जनविकास क्रांती सेना, भारतीय काँग्रेस पक्ष, लेबर पार्टी, जनशक्ती काँग्रेस पक्ष, समाजवादी पक्ष, आर पी I democratic पक्ष अशा समविचारी पक्षांनी एकत्र येऊन संयुक्त विकास आघाडी सोलापूरची स्थापना केली. महाराष्ट्र राज्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजले. पंधरा जानेवारी रोजी मतदान होणार आहे. सर्व राजकीय पक्ष कामाला लागले आहेत.
सोलापूर महानगरपालिकेच्या सन दोन हजार सव्वीसच्या महानगरपालिका निवडणुकीसंदर्भामध्ये आज संयुक्त विकास आघाडी या आघाडीच्या माध्यमातून निवडणुका लढण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. आजच्या आमचे सहकारी पक्षाचे भारतीय काँग्रेस पक्षाचे एम डी साहेबांनी पूर्ण कथा सांगितली यामध्ये की आतापर्यंत काय काय या लोकांनी केलं. मुख्यतः जो स्तोत्र आहे विकास व्हायला पाहिजे. विकास म्हणजे नेमकं काय, तर नागरी सुविधा, मूलभूत गरजा पुरवणेसुद्धा यांच्या हातनं झालेलं नाही आहे. ज्या शहराचा, ज्या राज्याचा, देशाचा विकास होतो ते मूलभूत गरजापासून सुरुवात होतो. त्या मूलभूत गरजापैकी पाणी त्यांनी देऊ शकले नाहीत. पाणी साठा आहे पण ते देऊ शकत नाही अशा प्रकारे वारंवार सांगतात. केवळ त्यांचं राजकारण, धर्मकारण, जातीवाद आणि एकमेकाचं पक्ष फोडणं, घरं फोडणं असं काम या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी केलं आहे. या
साडेतीन वर्षांचा कालावधी गेला. प्रशासकीय राजवटीत यंदा अचानकपणे महानगरपालिकेच्या निवडणुका निवडणूक आयोगाने लादल्या. शहराचा विकास गेल्या अनेक वर्षांपासून खुंटला आहे. अनेक आघाड्यांनी सोलापूर महानगरपालिकेवर सत्ता भोगली, मात्र विकासाकडे सर्वांचे दुर्लक्ष आहे. सोलापूर शहर स्मार्ट सिटी म्हणून ओळखले जाते, मात्र पैशांचा चुराडा झाला. सोलापूर शहर नव्हे, राजकीय स्मार्ट झाले आहे. सोलापूर शहराचा खऱ्या अर्थाने विकास घडवण्यासाठी संयुक्त विकास आघाडीची स्थापना करण्यात आली. सर्व मतदार राजांनी जागृत होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यंदा मतदार यादीमध्ये फार मोठ्या प्रमाणात गोंधळ निर्माण झाला आहे. बापाचे नाव एका प्रभागात, पत्नीचे नाव तिसऱ्या प्रभागात, मयत मतदारांची नावे पुन्हा पुन्हा यादीत समाविष्ट करण्यात आली आहेत. एका प्रभागातील अनेक नगर दुसऱ्याच प्रभागात नेऊन जोडण्यात आले आहेत.
ते केवळ आणि केवळ सत्तेच्या दबावाखाली येऊन मनपा आयुक्तांनी केलेली सोयीस्कर खेळी आहे. त्यामुळे मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क अतिशय शांतपणे विचारपूर्वक करावा आणि सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली येऊन केलेली प्रभाग रचनेची कल्पना हाणून पाडावी, असे आवाहन संयुक्त विकास आघाडीच्या वतीने करण्यात आले आहे. पत्रकार परिषदेत विष्णू कारमपुरी, एम डी शेख, साथी बशीर अहमद शेख, ॲडव्होकेट विक्रम कसबे, बाळासाहेब गायकवाड, इमाम खान, एजाज शेख, प्रसाद जगताप, रेखा अडकी, मुश्ताक लालकोट, इक्बाल पोरमपल्ली, विठ्ठल कुराडकर, गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा, पप्पू शेख आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.